नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमच्या Sheti Baba यूट्यूब चॅनलवर. आज आपण या ठिकाणी खूप महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर बऱ्याच दिवसापासून आपल्याला लागलेली प्रतीक्षा की पी एम किसानचा हप्ता नेमका कोणत्या दिवशी पडणार, वीसवा हप्ता, तर याची फिक्स तारीख आपल्याला मिळालेली आहे. तर ती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया. तर प्रधानमंत्री मोदीजींची जी ऑफिशियल वेबसाईट असते इव्हेंट मॅनेजमेंटची, तर त्या वेबसाईटवर अपडेट आलेली आहे की नऊ पॉईंट सात करोड लोकांना वीसव्या हप्त्याचं हस्तांतरण केलं जाणार आहे. बनवली सेवापुरी या ठिकाणी मोदीजींचा इव्हेंट आहे, त्या इव्हेंटमध्ये या हप्त्याचं हस्तांतरण केलं जाणार आहे आणि तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे अकरा वाजता. तर मंडळी, अकरा वाजता पेमेंट येणार आहे. जर ऑफिशियल सरकारी बँक वगैरे जर खाता असेल पोस्ट पेमेंट बँकसारखं, तर तुम्हाला लगेच डी बी टीमार्फत पेमेंट येऊ शकतं. आणि जर दुसरं बँक खाता असेल एखाद्या वेळेस तर थोडा वेळ लागू शकतो. संध्याकाळपर्यंत सर्वांना फिक्स पैसे येणार आहेत. तर फक्त आपलं काम राहतं की आधार सीडिंग वगैरे बरोबर काम करतंय का, डी बी टीद्वारे पैसे पडतात का, हे सर्व चेक करून घेणं. तर मंडळी, आपली इतकी दिवसाची प्रतीक्षा आता संपलेली आहे. दोन तारखेला पैसे आपल्या खात्यात जमा होणार आहेत. तर मंडळी, ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.